आणि बातमी आहे पुढची राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदासंदर्भातली. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदावरनं घडामोडींना चांगलाच वेग आलाय. jayant patil यांनी प्रदेशाध्यक्षपदाच्या राजीनाम्याच्या चर्चांना त्यांच्या राजीनाम्याच्या चर्चांना उधाण आलंय. पक्षातले काही नेते हे असं म्हणतायत की राजीनामा दिलेलाच नाहीये, तर काही नेते म्हणतायत की जयंत पाटलांनी राजीनामा दिला. नेमका कोणत्या विधानांवरनं पाटलांच्या राजीनाम्याबाबत संभ्रम निर्माण झालाय आपण पाहूया.
असं कळतं की तुम्ही राजीनामा दिला अशा काही
मी राजीनामा दिलेला नाही आहे, पण उद्या आमची पक्षाची अंतर्गत बैठक, पक्षाची बैठक आहे, अंतर्गत नाही, पक्षाची सर्वसाधारण बैठक आहे.
पण अशी ही बातमी येते की तुम्ही भाजप पक्ष पक्षश्रेष्ठींशी दोनदा भेटलात आणि मोठं खातं मिळत नाही म्हणून पक्ष पक्षप्रवेश तळ्यात मळ्यात आहे. म्हणजे जी चर्चा आधी पण होती ती आता पुन्हा एकदा.
भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी कोणी मला विचारलेलं नाही, ना मी कुणाला विनंती केलेली आहे. एखाद्या प्रदेश अध्यक्ष असणाऱ्या माणूस त्याच्या बाबतीत एवढ्या वावड्या उठणे आणि तो कुठल्या पक्षात जात आहेत ह्याचं तुम्हीच सगळे ठरवायला लागले, मी कुठल्या पक्षात जायचं, काय करायचं, काय नाही.
पुढची बातमी प्रत्येकाला सावधान करणारी, सतर्क करणारी. समोसा किंवा जिलेबी खायला प्रत्येकाला आवडतं, मग ही बातमी त्या प्रत्येकासाठी आहे. गरमागरम समोसा आणि रसरशीत जिलेबी पाहिल्यावर अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं, पण हे पदार्थ सिगारेट इतकेच धोकादायक आहेत असा इशारा केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडनं दिला गेलाय. आरोग्य मंत्रालयानं एक अहवाल तयार केलाय ज्यात दोन हजार पन्नास सालापर्यंत देशातील चव्वेचाळीस पूर्णांक नऊ कोटी लोक म्हणजे जवळपास पंचेचाळीस कोटी लोक हे लठ्ठपणानं ग्रस्त असतील असं नमूद करण्यात आलंय. या परिस्थितीमध्ये भारत अमेरिकेनंतर लठ्ठपणाच्या समस्येशी झुंजणारा दुसरा देश बनेल. म्हणूनच आरोग्य मंत्रालयानं अन्न आणि औषध प्रशासनाच्या सहकार्यानं एक नवीन धोरण आखलंय, ज्या अंतर्गत या अन्नपदार्थांच्या पॅकेजिंगवरती एक वॉर्निंग लेबल लावणं बंधनकारक करण्यात आलंय. विशेष म्हणजे जंक फूडवरती तंबाखूसारखे इशारे देण्याची सुद्धा आता तयारी केली जाते.
समोसा, जिलेबी जे की ऑइल आणि रिफाईंड शुगर प्रोव्हाइड करतं, याचे दुष्परिणामबद्दल लोकांना माहिती फारच कमी आहे. प्रत्येकाला माहीत राहिलं पाहिजे की समोस्यात जे ऑइल जातं किंवा जिलेबीमध्ये जे शुगर जातं ते आपल्याला लठ्ठपणाकडे घेऊन जातं आणि लठ्ठपणा म्हणजे ओबेसिटी, याच्यामुळे आम्हाला B P, sugar, heart failure, kidney failure आणि लकवा हे सगळं फ्युचरमध्ये होतं, इव्हन कॅन्सरही होतं. या याबद्दल माहिती प्रोव्हाइड करण्यासाठी हे नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणतो आम्ही याला, याबद्दल अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी गव्हर्नमेंटने एक छान इनिशिएटिव्ह सुरू केला आहे.